कसं आहे माहित आहे का, आजपर्यंत त्या पार्टींनी काहीच केलेलं नाही. ही जे तुम्हाला सांगतो, भाजप पक्ष हे पहिल्यापासून चांगलाच आहे. काय लोकांची कामं काय.
बर. काय म्हणणं आहे? येणारे आत्ता राहिलेले उ- उमेदवार भारतीय जनता पार्टी चांगले उमेदवार आहेत, कामं करणारी माणसं आहेत.
बर.
आमचं म्हणणं आपलं भाजपने एकाचा आमचा चांगला केला.
बर.
पाच वर्ष आम्हाला अन्नधान्य मोफत आहे, सगळं मोफत आहे.
बर.
लाडकी बहीण चालू आहे.
बर.
शेतकऱ्याला दोन हजार चालू आहे इथं.
नमस्कार.
नमस्कार.
विकासाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? गावचा विकास झालाय का?
विकासाच्या बाबतीत तसं विचार केला तर आमच्या गावचा विकास झालाच नाही. आता इथून पुढे होण्याची शक्यता म्हणजे शंभर टक्के होणार.
काय वाटतं तुम्हाला, जिल्हा परिषदच्या येणाऱ्या इलेक्शनला कुणाचं वारं जास्त करून लागू शकतं?
आता येणाऱ्या चालू पंचवार्षिकला भाजपची सत्ता येणार.
नमस्कार.
नमस्कार.
राजुरी गावच्या विकासाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
ह्याच्या आधी एक वर्षापासून विकास होत आलेला आहे आणि अजून इथून पुढं होत जाणार.
बर. येणाऱ्या इलेक्शनच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, कुणाची सत्ता येऊ शकते?
भाजपची सत्ता येऊ शकते.
अं, आता सध्या तुमचं काय मत आहे की आता हे जे काही इलेक्शन चालू होत आहे त्यामध्ये कोणत्या उमेदवाराचे जास्त करून कल आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
सध्याचं वातावरण पाहता आणि भाजपचं सत्तेचे जे समीकरण आहे त्याचं वातावरण पाहता येथील उमेदवार जे सौ अनिता संतोष गावडे आहेत, यांचं काम या बऱ्याच पंचक्रोशीत बऱ्यापैकी चांगलं आहे. बांधकाम खातं असेल, महिलांशी रिलेटेड काही योजना असतील, याशी रिलेटेड त्यांनी म्हणजे प- ऑफिसमध्ये बोलावून फॉर्म भरून घेऊन त्यांना पेटी वाटप असेल, भांडी वाटप असेल, हे योग्यरित्या केलेलं आहे. आणि संतोष बापूंचंही बऱ्यापैकी सामाजिक काम ह्या पंचक्रोशीत बऱ्यापैकी आहे, त्यामुळे ते शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री आहे.
जिल्हा परिषद आणि याच्यामध्ये कुणाचं जास्त करून वारं येईल?
मला माझ्या मतानुसार तर भाजपच.
भाजप का?
हा, नाही, त्यांनी भरपूर काम केले चांगले.
बर.
दादांनी कामं चांगली केली, त्यामुळं भाजपच येईल असं वाटतं.
नमस्कार.
नमस्कार.
अं, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या काळात काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं सरकार येऊ शकतं किंवा कोणाचं वारं जास्त आहे?
अ, भाजपचं सरकार येणार आणि संतोष बापूंचं काम बी चांगलं आहे, त्याच्यामुळे राजुरीची जनता संतोष बापूला सोडू शकत नाही आणि दोन्ही उमेदवाराला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजय शंभर टक्के करणार आहे, त्यात काही शंकाच नाही.
विकासाच्या बाबतीत काय म्हणायचंय तुम्हाला?
विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर भरपूरच कामं केलेली आहेत. महिलांना भांडी भरपूर वाटप झालेले आहेत. परत न बरंच काय संतोष बापूंना मदतीला धावून येतात लोकांच्या.
अं, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
कसं आहे माहित आहे का, आजपर्यंत त्या पार्टींनी काहीच केलेलं नाही. ही जे तुम्हाला सांगतो, भाजप पक्ष हे पहिल्यापासून चांगलाच आहे. काय लोकांची कामं काय आणि रोडची असू द्या, लोकांची कामं असू द्या, कुठल्या अडचणी असू द्या, हे पक्ष अडचणी सोडवतोच.
बर बर
तर ह्या पक्षाला आमचं म्हणजे सगळ्याच बहुमत आहे. तर काय राहिलेली कुठं काय किरकोळ काम आहे ती ना, तर ब- त्यांनी कामं सगळी पुरी केली ती.
काय म्हणणं आहे? येणारे आत्ता राहिलेले उ- उमेदवार भारतीय जनता पार्टी चांगले उमेदवार आहेत, कामं करणारी माणसं आहेत, त्यांना निवडून द्यावं ही माझी.
बर बर गावचा विकास आता ह्याच्या पाठीमागे झालेला आहे का?
हे म्हणावा असं झालेलं नाही एवढा, आता होणं अपेक्षित आहे.
म्हणजे
नमस्कार.
राजुरी गावच्या विकासाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आपलं भाजपने एकाचा आमचा चांगला केला आहे.
बर
पाच वर्ष आम्हाला अन्नधान्य मोफत आहे, सगळं मोफत आहे, लाडकी बहीण चालू आहे,
बर बर
शेतकऱ्याला दोन हजार चालू आहे. तर
येणाऱ्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनला काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं वार आहे?
आपलं भाजपचंच वार आहे, भाजपचंच वार आहे.
बर
राहिले ती की थोडी थोडी राहिली ती, पण अजून चालूच आहे आता.
बर काय व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला विकासाच्या बाबतीत अजून गावची काय वा- राहिलेली कामं काय व्हावी?
काय ना काय ना विकासाच्या बाबतीत भाजप भाजप यावं असं आमच्या अपेक्षा आहे. आम्ही भाजपचीच माणसं आहे.
बर
आम्ही दहा वर्ष झाले भाजपकडे मी आहे.
धन्यवाद.